सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ज्या काल लक्ष्मी मातेच्या मूर्तीची मी पूजा केली होती ती लातूरच्या दादाने बुकिंग केली बरं का. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. काल शुक्रवार होता आणि कालच्या दिवशी ती लक्ष्मी मातेची मूर्ती बनून आली आणि मला खूप आवडली होती. माझ्यासाठीच मी पूजा केली होती ऑफिसमध्ये, पण दादांना आवडल्यामुळे आज आमची टीम डिस्पॅच करत आहे. तर चला बघूया आपण. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर सुंदर अशी बघा माता लक्ष्मीची ही मार्बल मध्ये मूर्ती आहे, ज्याच्यावरती बघा अ, चांदीचं कोटिंग केलेलं आहे. बघा सुंदर कोटिंग केले आणि गजांत लक्ष्मी दादांनी त्यांच्या व्यवसायासाठी घेतले. वसंत पाटील लातूर ना, लातूरवरून. तर बघा दादांची एवढी सुंदर ऑर्डर आहे त्यांच्या व्यवसायासाठी. आणि लक्ष्मी माता जी आहे ती चांदीच्या कोटिंग मध्ये आहे बरं का. व्यवसायामध्ये तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता. तर किती गोड दिसत आहेत बघा माता लक्ष्मी.
काय प्रॉब्लेम आहे?